सांगलीतल्या राजकीय वर्तुळातून अतिशय महत्त्वाची बातमी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. सांगली महापालिका निवडून द्या, कोणताच प्रश्न शिल्लक ठेवणार नाही असं ते म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्याला अभिवादन करतायत. सर्व नेते आणि सर्व आमचे नगरसेवक पदाचे पुरुष उमेदवार या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांना हात उंचावून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्याला अभिवादन करतायत.
सांगलीत उमेदवारांच्या प्रचारासाठी आले असताना फडणवीसांनी हे वक्तव्य केलंय.
सर्व नेते आणि सर्व आमचे नगरसेवक पदाचे पुरुष उमेदवार या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व
मागील वेळेसही मी सांगलीमध्ये आलो होतो. महानगरपालिकेच्या निमित्ताने काही आश्वासनं देखील दिली होती. आपल्या सर्वांना विनंती केली होती की अनेक वर्ष अनेक लोकांच्या हाती तुम्ही महानगरपालिका दिली, एकदा आमच्या हाती तुम्ही देऊन बघा, आम्ही निश्चितपणे विकास करून दाखवू.